मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार आहे त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा एकूणच पूर्णपणे आनंद घेसाल. मित्रांनो, आजचा टॉपिक काय आहे थोडासा वेगळा आहे आणि आपण जे रोज व्हिडिओ बनवतो त्याच्यात थोडासा वेगळा टॉपिक आहे. टायटल थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलेलं आहे मी नक्की कोणत्या विषयावरती बोलणार आहे. मित्रांनो, खरं तर हे कलियुग आहे. कलियुगामध्ये देवाची प्राप्ती होणं किंवा देवाला गुरु मानणं या गोष्टी दुर्मिळ होत चालल्या. पण याच कलियुगामध्ये असा एक देवावतारी देव होऊन गेला, ज्या देवाचे सध्या असंख्य भक्त आहेत. त्या देवाची भक्ती करणारे लक्षणीय लोक, लक्षणीय भाविक आपल्या समोर सभोवताली आपल्याला नेहमीच दिसत असतात. हो मित्रांनो, तुम्ही योग्य ओळखलं. श्री संत सद्गुरू बाळूमामांचा जो काही नाव लौकिक त्यांनी केलेलं त्यांचं कर्म कार्य आणि लोकांप्रती मिळालेली देवाकडून जे काही त्यांच्यासाठी मिळालेलं जे वरदान होतं ते लोकांप्रती कसं वापरतात आणि त्याचमुळे आज आदमापूरच्या श्री संत सद्गुरू बाळूमामांसाठी अनेक लोक अत्यंत वेडेपणानं, अत्यंत वेडेपणा म्हणजे हा पॉझिटिव्हली शब्द घ्या की कुठल्याही प्रकारचा तत्सम विचार न करता, कुठल्याही प्रकारचे आडेवाडे न घेता दर आमोशाला श्री संत बाळूमामांचा भंडारा जिथं असेल, जिथं जिथं श्री संत बाळूमामांची अं, त्यांच्या अं, बकऱ्यांचं प्रस्थान असेल, स्थान असेल, त्यांचा बगा ज्या ज्या ठिकाणी थांबत असतील बकरी, त्या त्या ठिकाणी लोक लाखोंच्या संख्येनं, जिथं मोठं कार्यक्रम मोठा असतो तिथं लाखोंमध्ये आणि जिथं छोटे छोटे कार्यक्रम असतात छोटे खाणी, त्या ठिकाणी हजारांच्या संख्येमध्ये अनेक लोक येतात आणि आपलं संपूर्णपणे आयुष्य आयुष्याची जी काही त्यांच्या पूर्ण मेजरमेंट त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात. पण प्रश्न आहे मित्रांनो की संत बाळूमामांना, श्री संत सद्गुरू बाळूमामांना लोक एवढी का मानतात आणि श्री संत बाळूमामा यांच्या पावलावरती पाऊल टाकण्याचा किंवा त्यांच्या पाठीमागे जाण्याचा प्रयत्न हे लोक का करताना दिसत आहेत? मित्रांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामांचे आदमापूरचं मंदिर आपल्या सगळ्यांना माहीतच असेल. त्या ठिकाणी मामांनी त्यांची समाधी घेतली. तिथूनच थोड्याशा अंतरावरती असणारं मेतकं हे त्यांचं गाव. त्या मेटक्यामध्ये ज्या पद्धतीने मामांनी त्यांचा जो काही बालपण असेल किंवा एकूण सगळ्या गोष्टी असतील त्यासाठी तिथं जे पण काही त्यांचं जे बालपण आणि तरुणपण असेल, त्यांचं जे काही वैवाहिक जीवन, या सगळ्या गोष्टी जिथं गेल्या त्या मेतक्यात गेल्यानंतर सुद्धा तुमचं मन अत्यंत प्रसन्न होतं. तिथलं असणारं मंदिरांचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी केलेली ते सगळ्या गोष्टी इतकं भारावून टाकतं आणि त्याच्यामुळेच आज बाळूमामा आणि त्याच मेतक्या मेतक्यामध्ये एक जो खांब आहे, जो खरंच कलियुगामध्ये तसा खांब इथून मागं कधीही कुठेही नव्हता.
जो खांब, ज्या खांबाला हात लावल्यानंतर तुमच्या अंगामध्ये असणारी जी पण काही गोष्टी, वाईट गोष्टी असतील, म्हणजे तुम्हाला भूत पिशाचे या सगळ्या गोष्टींना झपटले झपाटलेलं का असेना, तुमच्या अंगामध्ये तुमच्या कुठला एखादा रोग असेल, तुम्हाला कुठलं काय असेल ज्याचे निदान होत नाही, अशा गोष्टी श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या त्या खांबाला हात लावल्यानंतर आणि एक राऊंड काहीतरी असेल त्यांचा तो विषय तो पूर्ण केल्यानंतर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी मुक्ती मिळताना दिसते. मित्रांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामा हे अत्यंत लोकांसाठी आणि सगळ्यांसाठी नेहमीच ते प्रेमानं वागत आले होते. त्यांनी नेहमीच सगळ्यांशी आपलं आपलंपणानं जुळवून घेतली. त्यामुळे आज प्रत्येक माणूस जो पण बाळूमामांचा खरंच सच्चा भक्त आहे तो नॉनव्हेज हे अ, मांसाहार करणं सोडून देतोय आणि स- सद्गुरू बाळूमामांच्या चरणावरती मस्तक ठेवून जे पण काय असेल ते माझ्या मामांसाठीच म्हणून तो समोर येताना दिसतोय. पण मित्रांनो, हे सगळ्या गोष्टी घडत असताना कुठेतरी एक गोष्ट अ, लोकांना अ, पूर्णपणे याच्यामध्ये कॅचअप करण्याचा प्रयत्न करते, ते म्हणजे बाळूमामांच्या मंदिराच्या भोवताली गेल्यानंतर तुम्हाला एक गोष्टीचा नक्कीच अनुभव आलेला असेल की तिथं गेल्यानंतर आदमापूरच्या स- त्या प- देवस्थानापाशी गेल्यानंतर तुम्हाला तिथून बाहेर जावं वाटत नाही. तुम्हाला तिथून कुठे इकडे तिकडे जावं वाटत नाही, कारण तिथं ते तिथं जी ऊर्जा आहे, जिथं मामांनी समाधी घेतली त्या समाधी स्थळावरती ज्या पद्धतीनं लोक येतात आणि लोकांना ज्या पद्धतीनं ते कॅचअप केलं जातं, जिथं खेचलं जातं, जी ऊर्जा त्या ठिकाणी, ती ऊर्जा त्या बाळूमामांच्या मंदिराच्या भोवतीने आहे. आणि त्याच्यामुळं मामांचं मंदिर हे खरंच आजही तिथे गेल्यानंतर तुम्हाला तिथून बाहेर पडावं असं कधीच वाटणार नाही. आणि लोकांनी आजपर्यंत जितका म्हणजे नवसाला पावणारा देव कुठला असेल सध्याच्या कालखंडामध्ये, सध्याच्या ट्रे- या युगामध्ये, तर ते संत बाळूमामा आहेत. बाळूमामांकडे तुम्ही कोणतीही गोष्ट मागितली आणि ती तुम्हाला मिळाली नाही असं होणार नाही. फक्त तुमच्या भक्तीमध्ये तितका दम पाहिजे मित्रांनो. जे पण तुम्ही काय करताय ते देवासाठी केलं पाहिजे. जे पण काय तुम्ही करताय ते देव प्रतीत झालं पाहिजे आणि तुमच्या नीतीनं वागला तुम्ही तर तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. मामाचा सगळ्यात महत्त्वाचा मंत्र तोच आहे. नीतीनं वागा, कधी कोणाचं वाईट चिंतू नका, कधी कोणाचं वाईट बोलू नका, कधी कोणाला वाईट विचारू नका, वाईट करू नका कोणाचं. देव तुमचं नेहमीच चांगलं करणार आहे. कारण स्वतः मामा सुद्धा प- परमात्मा त्यांनी म्हणजे प्रपंच आणि परमात्मा या सगळ्या गोष्टींमधून मामांचं सगळं अं, आयुष्य गेलेलं आहे. त्याच्यामुळे मामांना या सगळ्या गोष्टींची जाण आहे. त्याच्यामुळे तुमच्या प्रत्येक सुखदुःखात मामा सहभागी होतात. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला मामा सपोर्ट करत असतात, मामा सहाय्य करत असतात. फक्त मामांचं एकच अट आहे, तुम्ही तुम्ही नीतीनं वागा. तुम्ही जे पण काय आयुष्यामध्ये करचाल त्यासाठी तुम्ही नक्की आणि नक्की या सगळ्या गोष्टींमध्ये अ, उत्तराय व्हा. देव तुमच्या पाठीशी आहे. मामांनी प्रत्येकाला प्रत्येकाच्या खांद्या प्रत्येकाच्या अंगावरती हात ठेवलेला आहे, प्रत्येकाच्या खांद्यावरती हात ठेवलेला आहे, प्रत्येकाला भंडारा लावलेला आहे आणि सांगितलेलं आहे की मामांचा जो पण काही पूर्ण प्रवास असेल तो पूर्णपणे तुमच्या मनामध्ये साठवून ठेवा. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की फॉलोअपमध्ये राहा. पुन्हा एकदा मित्रांनो, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले.